नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. गणेश चतुर्थीला करा हे सोपे पाच उपाय, जीवनातील सर्व अडथळे होतील दूर. यंदा गणेशोत्सवाची सुरुवात बुधवार सत्तावीस ऑगस्ट पासून होत आहे. यावेळी गणपती बाप्पासाठी काही उपाय केल्याने जीवनात येणारे अडथळे दूर होतात असे म्हटले जाते. कोणते पाच उपाय करावे जाणून घ्या. गणेश चतुर्थीचा सण गणपती बाप्पांचा वाढदिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी काही उपाय केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात असे म्हटले जाते. गणेश चतुर्थीला कोणते उपाय करायचे जाणून घ्या. गणेश चतुर्थीच्या दिवशी करा हे उपाय. नंबर एक, मोदकांचा नैवेद्य. जर तुमच्या जीवनामध्ये वारंवार अडचणी येत असतील तर चतुर्थीला योग्य पद्धतीने गणपतीची पूजा करा. त्यानंतर मोदक आणि इतर वस्तूंचा नैवेद्य दाखवा. दरम्यान सुख आणि शांती प्राप्त करण्यासाठी प्रार्थना करा. असे केल्याने सर्व समस्या दूर होतात असे मानले जाते. नंबर दोन, गणेश स्तोत्राचे पठण. धार्मिक मान्यतेनुसार आर्थिक संकटातून सुटका करून घेण्यासाठी गणेश चतुर्थीच्या पूजेदरम्यान कर्जहर्ता गणेश स्तोत्राचे पठण करावे. त्यानंतर गरिबांना दान करावे. असे केल्याने आर्थिक स्थिती सुधारते आणि आर्थिक लाभाची शक्यता देखील निर्माण होते. नंबर तीन, दिवा लावा. वास्तुशास्त्रानुसार घराच्या ईशान्य दिशेला दिवा लावल्याने व्यक्तीला जीवनात शुभ परिणाम मिळतात, तसेच घरामधील नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्याचसोबत घरामध्ये देवी लक्ष्मीचा वास होतो. कुटुंबातील सदस्यांवर आशीर्वाद देखील राहतो. नंबर चार, लवंग आणि कापूर. जर तुम्हाला तुमच्या मुलांच्या आनंदावर कधीही वाईट नजर लागू नये असे वाटत असल्यास चतुर्थीच्या दिवशी गणेशासमोर शेणाच्या पेंडीवर दोन कापूर आणि सहा लवंगा अर्पण कराव्यात. त्यानंतर त्याची राख मुलांच्या कपाळावर लावावी. नंबर पाच, गुळाचा नैवेद्य. ज्या लोकांना घरात वारंवार समस्यांचा सामना करावा लागत आहे अशा लोकांनी गणेश चतुर्थीच्या वेळी बाप्पांची मनोभावे पूजा करावी, तसेच गुळाचा नैवेद्य दाखवावा. पूजा झाल्यानंतर गायीची सेवा करून तिला गूळ खाऊ घालावा. असे केल्याने तुम्हाला पुण्य मिळेल आणि घरामध्ये सुरू असलेल्या समस्या हळूहळू दूर व्हायला लागतील. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.